सोगाव येथील रायगड जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना केले शैक्षणिक साहित्यांचे वाटप. सामाजिक कार्यात नेहमी सामाजिक बांधिलकी जपणारे अलिबाग तालुक्यातील मुणवली येथील सामाजिक कार्यकर्ते सचिन घाडी यांनी शनिवारी दिनांक 15 जून 2024 रोजी सकाळी गरीब गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांची असलेली गरज लक्षात घेऊन शाळा सुरू होण्याच्या पहिल्याच दिवशी सोगाव येथील रायगड जिल्हा परिषदेच्या उर्दू व मराठी शाळेत स्वखर्चाने शैक्षणिक साहित्यांचे मोठ्या प्रमाणात वाटप केले. यावेळी विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण होते. या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवरांचे दोन्ही शाळेच्या शिक्षक वर्गांनी गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. या शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमाला रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष सुनील थळे, गुरुवर्य चांदोरकर सर, मापगाव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच समत कूर, माजी ग्रामपंचायत सदस्य अनिल जाधव, चंद्रकांत खोत, सानिका गाडी, लाईक कप्तान किशोर सातमकर, नितीन अधिकारी, स्मिता राऊत, सुरेश राऊत, सामाजिक कार्यकर्ते राजू पडते, सतीश गाडी, सचिन गाडी, सुचित थळे, शैलेश तिरलोटकर, मुनावर कूर, संजय अनमाने, रोशन अनमाने, दत्ताराम भगत, प्रतीक पाटील, मनीष खाडे, परेश सुर्वे, निखिल कर्जुकर तसेच सोगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थ, उर्दू व मराठी शाळेच्या मुख्याध्यापिका, मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, अंगणवाडी सेविका व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अब्दुल सोगावकर, अलिबाग. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.